नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मायनस नाईनचा negative big friend formula बघणार आहोत. तर आता मायनस नाईनचा negative big friend formula आहे minus nine is equal to plus one minus ten. ठीक आहे. आता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जे फॉर्म्युले बघितलेले होते ते पॉझिटिव्ह फॉर्म्युले बघितलेले होते, कॉम्बिनेशन फॉर्म्युले बघितले होते आणि स्मॉल फॉर्म्युल्यांचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असे फॉर्म्युले बघितले होते. आता इथून पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण negative big friend formula बघणार आहोत. ठीक आहे. तर आता हा मायनस नाईनचा फॉर्म्युला वापरून आपण इथे काही सम करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पहिल्यांदा टूलवरती करूया आणि त्यानंतरचे काही सम आपण फिंगर्सवरती करूया. तर मायनस नाईनचा फॉर्म्युला आहे minus nine is equal to plus one minus ten. मग आता बघा, इथे पहिलं सम जे आहे, फर्स्ट सम जे आहे आपलं eight plus seven minus nine, हे आहे आपलं टूल. आपण केलं इकडे सेट झिरो. ठीक आहे. आता सेट झिरो केलं, त्यानंतर प्लस एट, एट आपण बघायचं डायरेक्ट आहे म्हणून डायरेक्ट केलं. त्यानंतर आहे प्लस सेवन. आता इथे प्लस सेवन आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे, मग आपण प्लस सेवनचा फॉर्म्युला वापरायचा. अगोदर बिग फॉर्म्युला काय आहे प्लस सेवनचा तो बघायचा, तो जर वापरता येत असेल तर तो वापरायचा आणि जर तो वापरता येत नसेल मग आपण कॉम्बिनेशन वापरायचा. पण इथे आपल्याला प्लस सेवनचा बिग फॉर्म्युला वापरता येतोय. Plus seven is equal to minus three plus ten. आता आपल्याला करायचं आहे मायनस नाईन. आता इथे बघू शकता आपल्याकडे मायनस नाईन डायरेक्ट नाही आहे, मग अशा वेळेस मायनस नाईनचा आपला जो फॉर्म्युला आहे minus nine is equal to plus one minus ten, तो इथे अप्लाय करायचा, प्लस वन मायनस टेन. मग आता इथे आपला आन्सर आलेला आहे सिक्स. आलं लक्षात सगळ्यांच्या? आपण इथे राईट डाऊन करूया, आन्सर is six. अजून पुढचं सम बघूया आता. सेट झिरो, त्यानंतर आहे fifteen minus nine plus four. आता आपण थोडं स्पीडमध्ये जाऊया. फिफ्टीन मायनस नाईन डायरेक्ट नाही आहे म्हणून formula plus one minus ten. आता प्लस फोर, आता इथे प्लस फोर पण डायरेक्ट नाही आहे, मग प्लस फोरचा अगोदर बघायचं की स्मॉल फॉर्म्युला वापरता येतो का. प्लस फोरचा स्मॉल फॉर्म्युला आहे मायनस वन प्लस फाईव्ह. इथे मायनस वन होईल पण प्लस फाईव्ह नाही करता येणार, कारण प्लस फाईव्ह हा इथे अगोदरच आलेला आहे. मग अशा वेळेस आपण आता करणार मग त्याचा बिग फॉर्म्युला प्लस फोरचा आहे तो minus six plus ten. Answer आहे आपलं टेन. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is ten. आता next sum thirteen plus two minus nine. आता इथे आपल्याला करायचं आहे, मग सेट झिरो करून घेतलं. त्यानंतर thirteen, thirteen direct plus two, plus two पण डायरेक्ट नाही आहे, मग आता इथे आपण फॉर्म्युला वापरणार मायनस थ्री प्लस फाईव्ह. आता मायनस नाईन, आता मायनस नाईन पण डायरेक्ट नाही, म्हणून मग त्याचा formula minus nine is equal to plus one minus ten, plus one minus ten. Answer पुन्हा आपलं सिक्सच आलेलं आहे. Answer is six. Write down करूया, आन्सर is six. पुन्हा सेट झिरो. नेक्स्ट सम आहे आपलं nineteen minus one minus nine. ठीक आहे, सेट झिरो झालं आपलं, नाईन्टीन डायरेक्ट. त्यानंतर आहे मायनस वन, मायनस वनसुद्धा डायरेक्ट आहे आपल्याकडे. आणि आता मायनस नाईन करायचे, मग मायनस नाईन डायरेक्ट नाही आहे म्हणून plus one minus ten. Answer आहे आपलं इथे नाईन. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is nine. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? आता काही सम आपण फिंगर्सवरती बघूया. आता इकडे आहे twenty three minus nine plus two. Set zero केले, हा माझा राईट हँड, हा माझा लेफ्ट हँड. आता ट्वेंटी थ्री लेफ्ट हँडवरती टू फिंगर्स, राईट हँडवरती थ्री फिंगर्स, झाले ट्वेंटी थ्री. आता minus nine, minus nine direct नाही आहे म्हणून मग त्याचा फॉर्म्युला वापरणार इथे minus nine is equal to plus one minus ten. आता प्लस टू करायचं आहे, मग प्लस टू पण डायरेक्ट नाही, मग प्लस टूचा formula minus three plus five. हे सगळे फॉर्म्युले आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत, त्यामुळे अगोदर तुम्ही ते लेक्चर व्यवस्थित बघा, त्याचे फॉर्म्युले पॉझिटिव्हचे जेवढे फॉर्म्युले आहेत ना त्याची सगळ्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर मग आपण निगेटिव्हचे चालू करणार आहे. ठीक आहे, आता आपला आन्सर आलेला आहे सिक्स्टीन. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is sixteen. पुन्हा eighty two minus nine minus nine, set zero केला आपण, eighty two minus nine direct नाही आहे म्हणून मग आता फॉर्म्युला वापरणार प्लस वन मायनस टेन, पुन्हा minus nine plus one minus ten, answer is sixty four. Write down करून घेऊया आपण, answer is sixty four. Next thirty five plus one minus nine, set zero केलं, thirty five plus one minus nine direct नाही आहे म्हणून मग त्याचा formula plus one minus ten, answer is twenty seven.
आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. Answer is twenty seven. पुन्हा set zero, eight plus three minus nine. Set zero, sorry, eight नंबरचं सम आहे seven plus three minus nine. Set zero, seven direct plus three. आता प्लस थ्रीसाठी आपण इथे फॉर्म्युला वापरणार आहोत मायनस सेवन प्लस टेन. हे सगळे फॉर्म्युले आपण अगोदर बघितलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित करा. ठीक आहे. आता मायनस नाईन, मग मायनस नाईनचा फॉर्म्युला आहे plus one minus ten. Answer आहे वन. इथे राईट डाऊन केलं. पुन्हा आता नाईन नंबरचं sum two plus eleven minus nine. Two direct plus इलेवनसाठी ten direct, वनसुद्धा direct, eleven झालं. आता minus nine, minus nine direct नाही आहे म्हणून plus one minus ten. Answer आलं फोर. आन्सर आपण राईट डाऊन करूया. Answer is four. पुन्हा आता टेन नंबरचं seventy four minus two minus nine. Set zero, seventy four minus two आणि मायनस नाईनसाठी plus one minus ten. Answer आलेला आहे इथे सिक्स्टी थ्री. आपण राईट डाऊन करूया. Answer is sixty three. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी हे सम बघितलेले आहेत. मग इथे आपण आजच्या याच्यामध्ये शिकलेलो आहोत आपण मायनस नाईनचा negative big friend formula, की जो आहे minus nine is equal to plus one minus ten. आलं लक्षात? मग हा फॉर्म्युला वापरून हे सगळे सम आपण करू शकतो. तर आता तुम्ही हे सगळे लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढा आणि पुन्हा तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. टूलवरती पण करा आणि फिंगर्सवरती पण करा. दोन्ही मेथडनी जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचा स्पीड अजून वाढणार आहे. तर तुम्हाला टूलवरती आणि फिंगर्सवरती अजून स्पीडमध्ये करता येणार आहे. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दुसरा आपण निगेटिव्हचे फॉर्म्युले बघणार आहोत त्यामध्ये. ठीक आहे. आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायलासुद्धा विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.